मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाने जे काही अंतिम प्रारूप यादी आहे ती घोषित केलेली, ती जाहीर केलेली आहे. अर्थातच कालच ही यादी घोषित झाली मित्रांनो आणि आता लवकरच याचा निकाल लागणार आहे, लवकरच या विजेत्यांची यादी घोषित केली जाणार आहे आणि याचाच कुठेतरी आनंद या विजेत्यांच्या चेहऱ्यावरती आहे. पण इथे मात्र आता अजून एक बाब समजली मित्रांनो की जे काही लॉटरीची संभाव्य तारीख होती, जे काही सोडतीची तारीख होती 26 जून 2024, ती आता कुठेतरी बदलणार आहे का किंवा नक्कीच ही लॉटरी उद्या होणार आहे का किंवा ह्या लॉटरीचा निकाल खरंच उद्या घोषित केला जाणार आहे का, हाच खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आहे मित्रांनो, जे काही म्हाडाची साईट आहे त्या साईटवरती पूर्वी जे काही तारीख म्हाडाने दिली होती 26 जून 2024ची, ती तारीख आता कुठेतरी काढून टाकण्यात आलेली आहे आणि कुठेतरी ही तारीख काढल्यामुळं आता पुन्हा अर्जदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमका ही लॉटरी होणार आहे का नाही. अनेकांनी मला कमेंट्स केला की सर, जे काही लॉटरीची तारीख आहे ती दिसत नाही आहे, ती काढून टाकण्यात आलेली आहे, मग लॉटरी होणार आहे किंवा नाही होणार आहे. कारण तोही प्रश्न आम्हालाच पडला मित्रांनो की खरंच ही लॉटरी आता उद्या जाहीर होणार आहे का, कारण अंतिम प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. आज 25 तारीख आहे मित्रांनो, उद्या 26 तारीख आहे. उद्या याची काल घोषित करणं अपेक्षित असतानाच ही तारीख काढल्यामुळं नक्कीच अर्जदारांच्या मनामध्ये धाकधूक वाढलेली आहे की पुन्हा कुठेतरी या तारखेला जर याला जर एक्सटेन्शन देण्यात आलं किंवा याला जर जास्त मुदतवाढ देण्यात आली तर पुन्हा आमचं कुठेतरी नुकसान होऊ शकतं, असा संभ्रमावस्था या अर्जदारांच्या मनात निर्माण झालेली आहे. आता मी याची कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो की आम्हाला एक कारण समजले की सध्या पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्याच्या आमदारकीच्या निवडणुका सुरू आहेत, त्याची सध्या प्रोसेस सुरू आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी या लॉटरीला कदाचित मागे पुढे किंवा या लॉटरीला कदाचित एक्सटेन्शन दिलं असू शकतं अशी माझी अपेक्षा आहे. मी लवकरच माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, पण एवढंच की सध्याचे जे काही शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकाची जे काही धामधूम सुरू आहे, जे काही प्रोसेस सुरू आहे त्याच्यामुळे कुठेतरी कदाचित या लॉटरीला थोडा वेळ एक्सटेन्शन दिलं जात असेल असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. पण नक्कीच आमचं सातत्यानं लक्ष आहे म्हाडाच्या या साईटवरती किंवा म्हाडाकडून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की नक्कीच उद्या होणार आहे किंवा नाही. जर उद्या होणार असेल तर नक्कीच आम्ही त्याची अपडेट आमच्या चॅनलवरून देऊ मित्रांनो. पण जर ही शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकाच्या आचारसंहितेमुळे जर ही लॉटरी पुढे गेली तर पुन्हा इथे विजेत्यांचं किंवा अर्जदारांचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, कारण त्यांनी बऱ्याच दिवसापासून वाट बघतायत. 2 ते 3 वेळेस याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि आता कुठेतरी ही तारीख फायनल केली असतानाच पुन्हा या तारखेचे जी काही तारीख आहे ती ऑनलाईन वेबसाईटवरून हटवल्यामुळं पुन्हा हा संभ्रम निर्माण होणं साहजिकच आहे. आणि आता कुठेतरी एक म्हाडाने ऑफिशियल एक नोटिफिकेशन टाकायला पाहिजे की कोणत्या कोणत्या काय कारणामुळे आम्ही ती लिस्ट डेट काढलेली आहे, तर नक्की उद्या होणार आहे किंवा नाही. त्या संदर्भात तुम्हाला संध्याकाळपर्यंत कळेल मित्रांनो. जर उद्या लॉटरी होणार असेल तर संध्याकाळी तुम्हाला म्हाडाकडून मेसेज पाठवण्यात येईल आणि त्याच्यामध्ये लिंक पाठवण्यात येईल, ज्या लिंकवरून जे काही थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे.
लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाणार आहे. त्या संदर्भात माहिती तुम्हाला त्या टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून नक्कीच अर्जदारांपर्यंत पोहोचणार आहे. पाहूया नेमका या संदर्भात काय निर्णय घेतला जाऊ शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.